हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. तर आज आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज सुट्टी आहे सगळ्यांना आणि उपवास तर असतोच आमचा, आमच्या दोघांचा, मिस्टरांचा पण आणि माझा पण. तर मुलं पण म्हटले की मम्मा आम्हाला पण उपवास करायचा आहे, समीक्षा बोलली. तर म्हटलं ठीक आहे. आणि तिचं बघून वेदांतसुद्धा म्हणला की मला पण उपवास करणार मी पण. तर म्हटलं ठीक आहे, पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा जीवनातला पहिल्यांदा समीक्षा उपवास धरत असेल आज. तर म्हटलं ठीक आहे, चला करूया, उपवास धरायचा ते धरा, कारण इथून सुरुवात होत असते. तर आवरले मी, साडी वगैरे घातलेली आहे बघा. आणि आता दूध वगैरे तापायला ठेवते आणि छानपैकी आज चपात्या नाही, काय नाही, काय नाही बनवायचं. सगळ्यांचा उपवास आहे म्हटल्यानंतर काहीच नाही बनवणार मी आणि हे फक्त बनवणार आहे, उपवासाचंच बनवणार आहे सगळं. तर बघूया आता काय होतंय ते, कितपर्यंत हे लोक उपवास धरतात, कितपर्यंत काय. तर सकाळ सकाळच तुम्हाला दाखवतो मी काय काय खायला आणले पोरांनी. अजून तर बाकी आहे, हे सकाळच्या नाश्त्याचं आहे. समीक्षाने आणायला लावले नाश्त्याला. त्यानंतर हे पण आणलेलं आहे. अजून हे आणले, हे भिजत टाकायचं मला आता. तोपर्यंत एवढे रताळे आणलेले आहेत रात्री, आता दूध आणि हे खाते. चला, तर एवढं सगळं उपवासाला नाश्त्याला आणलं होतं, त्याच्यामुळं मग काय भूकच नाही. आज मी थोडेसे लेट उठले होते. रोज लवकर उठून उठून कंटाळा येतो कधीतरी, असं वाटतं निवांत झोपावं. तर आज सुट्टी पण होती महाशिवरात्रीचं आणि स्वयंपाक पण नव्हता काही करायचं, त्याच्यामुळं मग म्हटलं की आता थोडंसं निवांतच उठावं. थोडीशी झोप वगैरे झाली. तर त्यानंतर आज चपात्या वगैरे काहीच नाही केल्या, कारण मुलं पण सगळेजण उपवास पकडणार आहेत, फक्त अक्का सोडून. तर अक्काला दुपारी काहीतरी मी बनवेल, त्यांना फक्त एक भाकरी वगैरे, आत्ता चहा प्यायचा आणि दुपारी त्यांना काहीतरी भाकरी वगैरे शेंगदाण्याची चटणी वगैरे करून देईल, मग त्यातच त्यांचं होऊन जाईल. तर आता मी इथं दूध वगैरे तापवते आहे आणि त्यानंतर दूधच तापवायचं आणि चहा करायचा. मुलं काय दूध आणि जे आणलं होतं ते खाणार होते. तर मी आता दूध माझ्यासाठी, मिस्टरांसाठी चहा ठेवते, अक्कासाठी पण चहा ठेवणार आहे. तर आता संध्याकाळी दूध आणून ठेवलेलं ते वेगळं आहे आणि आता परत दुसरं दूध आणलं. त्यांना सांगितलं की उपवासाचं सामान आणा, तर त्यातच त्यांनी आणलं होतं. तर आता ते झालं. त्यानंतर चहा वगैरे ठेवला तोपर्यंत. तर म्हटलं आता की पूजा करून घ्यावी, कारण आज सुट्टीच्या दिवशी किंवा कधी उपवास वगैरे असेल तरच मला पूजा करायला भेटते, नाही तर लवकर जायचं रोज, त्यामुळं पूजा मला भेटतच नाही करायला. आणि आज मग भेटलेली आहे पूजा करायला, तर करून घेते. तर देवळात नंतर जाईलच, पण आता करून घ्यावं म्हटलं की पूजा वगैरे सगळं. तर आता चला पूजा वगैरे करून घेते.
तर चला आता पूजा वगैरे झालेली आहे, देवपूजा सगळं करून झाले, देव वगैरे धुतलेले आहेत. आणि संध्याकाळी म्हणजे दुपारच्या नंतर म्हणजे संध्याकाळी 4-5 वाजता आम्ही जाणार आहे सगळेजणं. रुपाली वगैरे येईल तिकडून आणि सगळेजणं येतील, मग तेव्हा जाऊ आम्ही दर्शनाला. इथं जवळच आमच्या महादेवाचं मंदिर आहे, तिथं जाऊ आणि दर्शन वगैरे घेऊ. तर आता समीक्षाला यांना भूक लागली होती, कारण सकाळी ती उठली की लगेच त्या चहा चपाती त्यांना असते लवकर लवकर. तर आता काय नाही म्हटल्यानंतर आता हेच ह्याच्यातच करून घ्यावं लागेल. तर आता चला पूजा झाली की मी पहिले चहा वगैरे केलेलाच आहे, तर पोरांना देणार आहे. तोपर्यंत समीक्षा फ्रेश होते. आज पहिल्यांदाच उपवास पकडला तिने, कितीतरी म्हणजे पहिलाच उपवास असेल ना, तर ते मला असं वाटायचं की नको आत्ताच कशाला उपवास वगैरे पकडायचा, पण तिची इच्छा तिने स्वतःच बोलून दाखवलं. मला असं वाटत होतं की तिने स्वतः बोलले पाहिजे की मी मम्मा उपवास पकडते म्हणून, तर तसंच झालं. तिने स्वतः सांगितलं की मम्मा मी हा उपवास पकडला तर चालेल का, करू का मी? तर म्हणलं ठीक आहे, तुझी इच्छा असेल तर कर तू नक्की. आणि मी पण एवढ्या वयाची असतानाच उपवास पकडायला लागलेले सगळं, पण उपवास असला की सगळं खाऊ वाटायचं की हे आहे का, ते आहे का, ते आहे का, मज्जा असायची मुलांची उपवास असला की. तर आमचं पण तसंच असायचं. तर आता बघूया, समीक्षाने उपवास पकडलाय, तर आता पूजा वगैरे होते.
तर समीक्षाने उपवास पकडलाच पकडला, पण वेदांतनी सुद्धा उपवास पकडला. तर म्हटलं की नाही मम्मा, मी पण उपवास पकडणार आहे. तर म्हटलं ठीक आहे, आता जोपर्यंत ते उपवास पकडतात पकडतात, रात्री सोडलं तरी आता मग काय हरकत नाही किंवा चालेल, पहिल्यांदाच आहे म्हटल्यानंतर काय हे नाही. तर बघूया, त्यांचा आहे इच्छा पकडायची तर पकडू द्या. त्यांना असं वाटतं की उपवास म्हटल्यानंतर खायला भरपूर असतं, भरपूर असं, कारण कधी पण असं उपवास असला की मी म्हणते नाही हे उपवासच आहे, तुम्ही उपवास पकडलाय का तुम्हाला नाही, पण देते तरी पण तरी असं बोलणं असतं. तर चला नाश्ता वगैरे आता करायच्या अगोदर हे मी फराळाचं भिजायला टाकते, साबुदाणे वगैरे. मुलांना दुपारी भूक लागल्यानंतर त्यांना मी करून देईल. तर मला कधी साबुदाणे आवडत नाही, पण बघू मुलांना भूक लागली तर करेल. तर आता चला, आता चहा वगैरे पिऊन घेतोय. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.